नमस्कार दादासाहेब अ, अहो, आणि अथर्व, अरे दोघेही जण आलेले आहेत. वा वा वा. अ, तर हे आहेत. आज काय झालेलं आहे, आपलं Zee Marathi, आपला हा जो परिवार आहे, या परिवारामध्ये नवीन रामपुरे कुटुंब इथे येत आहे, जोडलं जात आहे, हे त्यांना सगळ्यांना कळलं, म्हणून तुम्हा सगळ्यांची ओळख करून घेण्यासाठी आज खास हे सगळेजण जमलेले आहेत. तर मी ऑफिशियली ओळख करून देतो, हे आहेत दादा. हा अरे
नमस्कार सगळ्यांना, मी अथर्व रामपुरे आणि हे माझे बाबा दादासाहेब रामपुरे. आणि मी काय बोलतोय, हे आपले गेस्ट्स आहेत, यांना बाहेर कशाला आहे, आपण आत घेऊन जाऊयात का आपण?
अरे प्लीज, काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला.
हो ना? Please all of you please come in, please या.
तुमची होईलच. प्लीज कोणी टॉर्च वगैरे ऑन करू नका, काहीतरी प्रॉब्लेम झालाय तर मी मी दोन मिनिटात तो सॉल्व्ह करतो, पण प्लीज कोणी टॉर्च वगैरे ऑन करू नका आणि कॅमेरे बंद करू नका कृपा करून. आपण पाहूया नेमका काय प्रॉब्लेम झालेला आहे तो.
नमस्कार. ओळखलत का मला? हो, मीच ती अंबिका, जिला तुम्ही सकाळपासून शोधताय. पण मला असं पाहून थोडं घाबरला असाल ना? पण मी सुद्धा तुमच्यासारखीच एक साधारण मुलगी होते. स्वप्नातला राजकुमार यावा तसे एक दिवस अथर्व माझ्या आयुष्यात आले आणि आमचं लग्न झालं. रामपुरे कुटुंबाची लाडकी सून बनून मी या कुटुंबात आले. आमच्या संसाराची वेल बहरत असताना त्यावर एका नाजूक कळीने जन्म घेतला. ती कळी म्हणजेच माझी मुलगी वेदा. तिचं हसणं, रडणं, माझ्या कुशीत येणं, तो प्रत्येक क्षण मला आजही सुखावतो. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं मी माझ्या मुलीला. पण काळाने घात केलाच. एका भीषण अपघातात मी फक्त माझा जीव नाही गमावलाय, तर माझ्या मुलीने तिची आई, अथर्वने त्यांचं प्रेम आणि या घराने त्यांची सून गमावली आहे. आणि आता काही जण माझ्या वेदाच्या जीवावर उठलेत. आपल्या पोटच्या गोळ्याला इतका त्रास होत असताना एका आईचा आत्मा कसा शांत राहू शकेल? माझ्या वेदाचं रक्षण करता यावं म्हणून मी शेवटी देवी आईसमोर देखील पदर पसरला.
तीच हाकेला धावली म्हणायची, कारण देवळाच्या पायथ्याशीच आधी मला मीरा भेटली आणि आता तुम्ही. मीराने माझ्या वेदाला एकदा वाचवलंय आणि आता पुढच्या प्रवासात तुम्ही देखील मला नक्की मदत कराल याची खात्री आहे. वेदा या अंबिकाच्या काळजाचा तुकडा आहे आणि त्या काळजाच्या तुकड्यासाठी मी नसले तरी असणार आहे. माझ्या मुलीच्या जीवाला मी कायम जपणार आहे. तुम्ही सुद्धा या प्रवासात माझी साथ द्याल ना? तुम्ही साथ द्याल ना? मग नक्की पहा Tula Japanar Aahe सतरा फेब्रुवारीपासून सोमवार ते शनिवार रात्री साडे दहा वाजता फक्त आपल्या Zee Marathiवर. दिसत नसले तरी असणार आहे, Tula Japanar Aahe.
अरे हे, हे काय होत आहे? अरे बापरे, प्लीज तुम्ही कोणी बाहेर याची वाच्यता करू नका, जे काही झालं ते. आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया, कारण काय आहे, काही कळलंच नाही म्हणजे हे काय झालं. कुटुंबाची ओळख करून द्यायला आपण निघालो होतो आणि कोण मागे पटकन आलं काही.
नमस्कार.
प्लीज प्लीज सांगू नका. नमस्कार नमस्कार, या या या.
आलात तुम्ही?
हो हो हो.
मला दादासाहेब म्हणाले की आपल्या घरी पाहुणे आले आहेत, घरकुलमध्ये पाहुणे आले आहेत.
हा.
मी म्हटलं, अहो त्यांना बाहेर का थांबवलंय, आत या.
<laughs>
सॉरी, उशीर झाला याला, तुमच्याच पाहुणचाराची सगळी व्यवस्था करत होते.
हो तर मी तुमची ओळख करून देतो. या मंजिरीताई आहेत, मंजिरीताई रामपुरे, आणि खूप छान दिसतंय सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही.
धन्यवाद.
वा वा वा. तर मला एक गोष्ट सांगा, म्हणजे आम्ही मगासपासून इथे वावरतोय, फार छान वाटतंय, घर खूप छान आहे तुमचं, घरकुल खूप छान आहे तुमचं.
धन्यवाद.
अंबिकाची आठवण येते का हो कधी तुम्हाला?
का नाही येणार? ती माझ्या घरचा अविभाज्य भाग होती आणि जेव्हापासून ती गेली आहे तेव्हापासून माझ्या वेदाची आई, अथर्वचं प्रेम हे सगळंच हिरावून गेलं.
हा.
आणि आम्ही आम्ही खूप मिस करतो तिला, खूप आठवण येते तिची आम्हाला. सगळ्यात जास्ती काळजी मला वेदाची वाटते, कारण एवढ्या लहान वयात तिने तिची आई गमावली आहे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंबिका गेल्यापासून वेदा बोलेनाशी झाली, त्यामुळे तिच्यासाठी काय करावं, किती करावं, कुठली अशी गोष्ट आहे ज्याच्यामुळे पुन्हा ती बोलायला लागेल याची आम्ही वाट बघतो.
अ,
खूप छान. पण अ, ब- अ, ह्या तर गोष्टी झाल्याच, पण त्याचबरोबर मला एका गोष्टीचं अतिशय कौतुक आहे आणि आनंद आहे की घरी येणाऱ्या पाहुण्यांची काळजी ही तुम्ही अगदी घरच्यांप्रमाणे घेता असं आम्ही ऐकलेलं आहे. तर खरं आहे का हो हे?
हो, खरं आहे आणि त्याचा प्रत्यय येईलच तुम्हाला. माझ्या मते एखाद्याला खाऊ पिऊ घालणं हे खूप मोठं पुण्याचं काम आहे.
वा
आणि रामपुरे घरात, त्यांच्या घरात, आमच्या घरकुलमध्ये जी कोण व्यक्ती येते ती उपाशीपोटी कधीच जात नाही, याची आम्ही नेहमीच काळजी घेतो.
वा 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 वा. अ, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. अ, तुमच्या कुटुंबामध्ये आणखीनही बरीच लोक आहेत ना, अ, जी या कुटुंबामध्ये राहतात.
हो.
या कुटुंबाचं तसं पाहायला गेलं तर प्रमुख म्हणून अ,
माझे पती दादासाहेब रामपुरे.
अच्छा, दादासाहेब रामपुरे. अ, दादासाहेब पण आहेत का?
नमस्कार.
अरे नमस्कार नमस्कार. हो, आमचं मगाशी अ, बोलणं झालं बाहेर आणि त्यांनी आमच्या सगळ्यांचं खूप छान स्वागतही केलं. आता आम्ही खरंच घरकुलामध्ये आलेलो आहोत, तर तुम्ही जर एकदा पुन्हा एकदा स्वागत केलं तर आम्हाला आणखीन छान वाटेल.
इथे मंजिरी समोर असताना,
हो.
मंजिरी माझी अर्धांगिनी, की जी ह्या घराची खरं तर स्वामिनी आहे,
वा.
कारण ती आल्या गेल्यांचं प्रत्येकाचं इतक्या आपलेपणाने सगळं करत असते आणि कसं कुणास ठाऊक, पण तिला बरोबर कळतं की कुणाला काय हवंय, कुणाला काय नकोय, कुणाला काय द्यायचंय.
वा.
सो इतपत एका अतिशय हुशार, अतिशय सुंदर अशा माझ्या अर्धांगिनीचा मला खूप अभिमान आहे.
वा. वा.
आणि आज रामपुरे इंडस्ट्रीज, की ज्याच्यामुळे हे वैभव तुम्हाला दिसतंय, त्या वैभवाचा नामधारी जरी मी असलो तरी प्रत्येक गोष्टीचं जे एक फाउंडेशन असतं, पाया असतो, तो भक्कम करण्यात
हा. हम्म. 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 वा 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 वा.
मंजिरीचा सगळ्यात मोठा वाटा आहे.
वा.
आणि माझा मुलगा अथर्व.
हम्म. बरोबर, त्याचाही वाटा. बरं, मी तुम्हाला काय म्हणतो, आ- आता आधी मी तुमच्या अर्धांगिनी आहे म्हटल्यानंतर मी आधी बाजूला होतो, त्यांना आधी शेजारी येऊ देत तुमच्या. या. अं, बरं, मला मला सांगा बरं, तुम्ही आ- आ- आलात इतके छान, नेहमीच तुम्ही आम्हाला रुबाबदार दिसता, असे करारी दिसता, असं असण्यामागे काही विशेष कारण आहे का हो?
करारी असं मी नाही म्हणणार, दिसत असलो तरी एक अतिशय मंजिरीच्या समंजस, सगळ्यांना सांभाळून घेणारा, गोड स्वभावाचा असा मी आहे तिच्या आयुष्यात.
हम्म. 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 वा. वा.
आणि त्यामुळे एक जेव्हा तुम्हाला मोठा परिवार सांभाळायचा असतो, आमच्या परिवारात जे सगळे हिरे आहेत त्यांना एका छान कोंदणात बसवायचं असतं, ते कोंदण बनण्याचं काम मी केलेलं आहे आणि त्यामुळे हे सगळे हिरे
वा. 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 वा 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 वा. वा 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 वा, किती छान. अं, बरं, आणखीन एक महत्वाची गोष्ट, तुम्ही म्हणजे जनरली काय असतं की एखादा वाडा असतो, आमच्या वाड्यामध्ये या असं म्हणत असतात, बरोबर आहे की नाही? किंवा हवेली आहे आमची असंही म्हणत असतात. पण मला एक गोष्ट कळत नाहीये की अं, इतकं छान मोठं घर आहे, पण ह्या घराला तुम्ही सगळेच जण या जरा इथे या, या घराला तुम्ही असं वाडा किंवा हवेली असं न म्हणता तुम्ही याला घरकुल असं का म्हणता हो?
म्हणजे विचार
<laughs> वा,
मला वाटतं लोक जे असतात, त्यांचं जे कुटुंब असतं त्याच्या प्रेमाने घर बनतं आणि म्हणून ते घरकुल आहे.
बरोबर आहे.
<laughs>
अच्छा.
जिथे आपण राहतो त्याला आपण घर म्हणतो, म्हणजे वाडा ते फक्त शब्द आहेत, पण त्याच्यात जे प्रेम असतं त्याच्यामुळे ते घर बनतं आणि म्हणून आमचं घराचं नाव आहे घरकुल.
हम्म हम्म बरोबर. घरकुल आहे, घरकुल आहे. वा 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 वा, किती छान.
कळलं तुम्हाला मी हिच्या प्रेमात पडून हिच्याशी का लग्न केलंय ते?
वा वा वा, सगळ्यांनाच कळलं. <laughs> बरं, अ, या घरामध्ये आता या तुमच्या घरकुलामध्ये तुम्ही सगळेजण प्रेमाने राहता. मी मगाशी जसं म्हणाल की अथर्व सुद्धा या घरामध्ये राहतो, तर आता अथर्वला भेटण्याची आम्हा सगळ्यांनाच खूप उत्सुकता आहे, तर जरा अथर्वला बोलवाल का?
अथर्व,
वा, या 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 अथर्व या. वा, संस्कार, वा किती छान. बरं अथर्व, अ, काय सांगशील, अ, आज या घरामध्ये आम्हाला कळलं बाहेरून की अंबिका नाही आहे, तर काय तिची आठवण येते का, कसं वाटतं आता ती नाही आहे तेव्हा?
अ, उत्तर खूप साहजिक आहे.
हम्म हम्म
ऑब्व्हियसली ही माझी फॅमिली आहेच, पण मी अंबिकाबरोबर माझ्या माझ्या पुढच्या आयुष्याचा प्रवास बघितला होता, स्वप्न बघितली होती.
बरोबर, हा बरोबर आहे,
तर अ, ह्या सगळ्यात सगळ्यात मोठा लॉस मुलांसाठी आई-बाबा असतात, पण माझ्यासाठी माझी लाईफ पार्टनर, आपण जेव्हा बोलतो, she is a partner for life.
बरोबर बरोबर आहे,
माझी मुलगीसुद्धा असेल आणि ती इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी आणि अ, तिच्यासाठी आई आणि बाबासुद्धा इम्पॉर्टंट असतील, पण लाईफ पार्टनर गमावला आहे मी.
बरोबर
तर सगळ्यात मोठं दुःख त्या गोष्टीचं मला असं वाटतं की मला आहे आणि मी खूप अ, तिला मिस करतो.
बरोबर आहे. एक आपलं अतिशय जवळचं एखादी व्यक्ती किंवा आपलं एखादं नातं हरवणं, मला असं वाटतं ती कमी आपल्याला नेहमीच सतत जाणवत असते, रोजच्या रोज आठवण येतच असते आपल्याला त्या व्यक्तीची, बरोबर आहे की नाही?
येस. येस.
पण शेवटी काय म्हणूया आपण की हे आयुष्य आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला पुढे जायचंच असतं, बरोबर आहे ना? तर मग आता चला असं आपण म्हणूया की आई बाबांसाठी नाही किंवा स्वतःसाठी नाही, पण वेदासाठी तरी पुन्हा एकदा लग्न करण्याचा किंवा पुन्हा एकदा संसार थाटण्याचा असा काही विचार आहे तिला आई मिळण्यासाठी म्हणून तरी?
माझ्या आयुष्याची कोंडी आहे ती जरा. माझा फोकस, येस, माझा फोकस, पर्सनल लाईफचा फोकस वेदा आहे.
बरोबर.
तिला कसं कम्फर्टेबल परत वाटेल या गोष्टीकडे माझं लक्ष आहे.
हम्म.
पर्सनली तुला जसं सांगितलं मी की मी एक लाईफ पार्टनर गमावला आहे.
हम्म. बरोबर.
तिच्याबरोबर मी माझी स्वप्न बघितली होती, माझं आयुष्य पुढचं बघितलं होतं आणि त्या व्हिज्युअलमधनं तिला काढून कोणा दुसऱ्याला फिट करणं ते पॉसिबल तर नाहीच आहे.
हम्म. खरं.
It's impossible. मी ते करू शकत नाही आहे. व्हिज्युअलीसुद्धा मी विचार करू शकत नाही त्या गोष्टीचा.
बरोबर.
पण अधूनमधून चर्चा होते, होत असते, पण त्यातनं I don't know. Yes, माझी प्रायोरिटी वेदा आहे, पण ते एक सोडून अजून मला काय करता येईल सध्या त्याकडे मी लक्ष जास्त देतो आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर कदाचित मी क्लिअर कट येस किंवा नो मध्ये नाही देऊ शकणार.
बरोबर. एकंदरीत तुमच्या सगळ्यांबरोबर गप्पा मारल्यानंतर एक गोष्ट मात्र लक्षात येते आहे की बाकीच्या गोष्टी असतीलच, म्हणजे व्यवसाय असेल किंवा बाकी गोष्टी सुद्धा असतील, पण तरी सुद्धा नातं जपणारी अशी असं हे तुमचं कुटुंब आहे, बरोबर आहे की नाही?
येस, yes.
तर आता विषय निघालेलाच आहे, तर वेदाला सुद्धा आम्हाला जर भेटता आलं तर.
You sure?
हो हो हो, नक्की नक्की.
Okay.
Veda,
Veda?
Veda कुठे आहे? वेदा,
वेदा?
वेदा आली? अरे वा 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 वा, वेदा आलेली आहे. आणि वेदाबरोबर अजून एक सुद्धा कोणीतरी या कुटुंबातली व्यक्ती आलेली आहे, तर आता आपण त्यांच्याबरोबर सुद्धा गप्पा मारूया. पहिल्यांदा तर मी तुलाच विचारेन की सॉरी, म्हणजे आम्हाला अथर्व माहिती होता, कारण आम्ही बाहेर असताना अथर्वशी आमची थोडीशी ओळख झालेली होती. ताईंना सुद्धा आम्ही म्हणजे त्यांना सुद्धा आम्ही ओळखतो, पण सॉरी तुझं नाव मला माहिती नाहीये आणि तू या कुटुंबात काय आहेस हेही मला माहिती नाहीये. सो आम्हाला प्लीज सांगशील का?
मी अनन्या रामपुरे, दादासाहेबांची लाडकी लेक आणि या घरातली शेंडेफळ.
वा, हम्म, ते लक्षात आलेलंच आहे, लाडकी आहे हे सुद्धा आणि शेंडेफळ आहे हे सुद्धा. हम्म.
मला खूप खूप मजा येते.
हा.
दादाकडून खूप प्रेम मिळतंय, दादासाहेबांकडून खूप प्रेम मिळतंय आणि आई तर खूपच प्रेम देते.
वा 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 वा. बरं, आता म्हणजे सगळेच जण तुझ्यावरती प्रेम करतायत, तू सगळ्यांची लाडकी आहेस हे आम्हाला कळलेलं आहे, पण तुझं लाडकं या घरामध्ये कोण आहे तेही आम्हाला कळलं पाहिजे. काय आहे असं गॉसिप्स बाहेर नाही निघायला तर पत्रकार येऊन काय फायदा झाला असं होईल नाही का? म्हणून.
Oh God, that that's a big question. सगळेच लाडके आहेत, म्हणजे मी सगळ्यांवर प्रेम करते.
अच्छा. हम्म.
दादासाहेब, दादा, वेदा, अ, आईसाहेब आहेत, सगळ्यांवर आहे, आत्या आहे.
हम्म. हम्म.
But no matter what, I don't like Maya.
हम्म. हम्म. अच्छा, माया आवडत नाही.
अजिबात नाही आवडत.
अच्छा, इतकं नाव प्रेमळ नाव आहे माया आणि तरी सुद्धा तुला आवडत नाही म्हटल्यानंतर जरा आश्चर्यच आहे. बरं, कोण आहे माया, तिला भेटूया का आधी आपण?
येस.
म्हणजे आता उत्सुकता आमची ताणली गेली की तुला न आवडणारी व्यक्ती कोण आहे, भेटूया तरी आपण तिला. माया कुठे आहे? माया, माया, माया ह्याच घरामध्ये आहे का आता?
Atharva,
मा- हा, hello.
Atharva, where were you? I was searching for you.
<laughs>
Hi.
Hello hello hello. अच्छा, या माया का? वा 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 वा. अ, माया, अ, तुम्ही पण रामपुरे कुटुंबातलेच आहात का?
ॲक्च्युली हो पण आणि नाही पण. पण now I am a part of this family.
म्हणजे? अच्छा,
अंबिकाची सावलीच म्हणू शकतोस तू मला.
अंबिकाची सावली म्हणजे जरा नीट सांगितलं तर बरं होईल.
हो. म्हणजे अ, लहानपणापासून आम्ही एकत्रच वाढलो आहे आणि ती जशी या घरात आले, अ, तिच्या मागे तिची सावली बनून मी इकडे आले.
अच्छा. हा.
त्यामुळे घरही माझं, माणसंही माझी, वेदाही माझी.
वा. अच्छा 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 अच्छा, ओके. मग तसे तुम्ही आलात बरं. पण मग आता अंबिका नाही आहे या घरामध्ये, अं, पण मग पण वेदा तर आहे, तर वेदा ब- बरोबर तुमचं कसं नातं आहे किंवा तिच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
सॅडली. मत म्हणजे काय, म्हणजे ब- वेदा जशी अंबिकाची मुलगी होती तशी माझीच मुलगी आहे. ॲज I said, या घरातले प्रत्येक लोक ती सगळी माझी आहेत.
अच्छा अच्छा, म्हणजे अ, अ, वेदा ही तितक्या जवळची आहे तुमच्या आणि तुमच्या या घरात सगळ्यांवरती प्रेम आहे.
या. अगदी अगदी.
खूप छान.
अगदी.
वा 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 वा, किती छान. म्हणजे हळूहळू तुमच्या घरातली माणसं आमच्या ओळखीची व्हायला लागलेली कुटुंबातली, आणि आम्हाला असं वाटायला लागलेलं आहे की खूप छान कुटुंब आहे तुमचं. कुटुंबात बरीच तुमच्या नाती आहेत, माणसं आहेत. अजून कोणी आहे का तुमच्या कुटुंबामध्ये, का तुम्ही एवढीच जण राहता इथे?
माझी सख्खी बहीण नर्मदा.
अच्छा, त्या
नर्मदा,
या या या. अरे नर्मदा,
माझे मेहुणे दामोदर
हा, अच्छा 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 अच्छा, या या जरा या पुढे जवळ या.
आणि त्यांचा मुलगा अजित.
वा.
अच्छा, नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार.
आपण नर्मदाताईंची गप्पा मारूया. अच्छा, तुम्ही सुद्धा इथेच राहता का म्हणजे?
हां, म्हणजे मी दादासाहेबांची धाकटी बहीण, अ, रामपुरे घरातली म- मुलगी आणि अ, मी इथेच राहते.
हा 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 हा
तुम्हाला असा प्रश्न पडला असेल नाही की मी सासरी का नाही आहे?
हो तेच ना, म्हणजे मला
पण अ, माझं ह्या घराशी इतकं घट्ट नातं आहे ना की हे घर सोडून जायचीच इच्छा नाही होत मला.
हा हा
म्हणजे या घरात राहणं म्हणजे माझ्यासाठी सोन्याहून पिवळं आहे अगदी.
वा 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 वा. अच्छा, आणि मग हे पण इथेच असतात म्हणजे ब- ब- घरजावई टाईप म्हणजे?
हो, नाही, घरजावं नाही हो. कसं आहे ना, माझं माझ्या बायकोवर आहे ना खूप प्रेम आहे हो.
हा अच्छा.
ती सांगेल ते मी ऐकतो. ती म्हणाली इथे राहायचं, मी इथे येऊन राहिलो. आणि मुळात आहे ना, मी कसं एकदम कूल आहे म्हणून मी घरकुलात आहे.
हा अच्छा. अरे वा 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 वा, किती छान. कूल आहात म्हणून तुम्ही घरकुलात आहात. वा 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 वा. आणि ब-
हा हा माझा मुलगा अजित.
हे अच्छा अच्छा, वा वा, काय लाईफस्टाईल आहे यांची, सॉलिड एकदम. वा वा. म्हणजे असेच तुम्ही असता का नेहमी?
ऑब्व्हियसली एवढ्या मोठ्या एम्पायरशी, एवढ्या मोठ्या घराशी कधी ना कधी माझं माझं नातं जुळणार आहे, माझं नाव जोडलं जाणार आहे.
अच्छा अच्छा.
सो त्यानुसार राहणं हे गरजेचंच आहे ना, by hook or by crook.
वा अ? अरे वा वा, काय ऍक्सेंट आहे तुमचा, एकदम खतरनाक एकदम. वा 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 वा, किती छान. बरं, अ, हे तर सगळं तुमच्या कुटुंबाशी ओळख तर झालेलीच आहे, परंतु आपण जिला भेटायला मगाशी बोलवलं ती वेदा मात्र अजून काहीच बोलत नाहीये. ती तिच्या बाहुलीबरोबरच आहे आणि अ, ती अजिबातच काही बोलत नाही. आपण वेदाशी बोलूया का? वेदा, वेदा, ए बाळा, वेदा, वे- हं? वेदा वेदा वेदाशी जरा आपण एकदा आधी बोलून घेऊया. अ, तुम्ही तुम्ही जरा पुढची कोण आहे? अ, या या इथे इथे येऊन बोला. को, को, कोण आहे ते? हा, इथे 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 या, इथे या. हा, या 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 इथून. अ, इ- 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 हॅलो, इथे इथे इथे. हं, हं. कोण कोण आहात कोण तुम्ही? कोण कोण आहात तुम्ही? कोण आहात? हा, कोण नाही. बरं, आ- आला आलात कुठून तुम्ही?
हे असं का बोलतो तो? यांची भाषा एकतर काही कळत नाही. को- को- असं तुम्ही कोकणात बा- बाबा
साईडला व्हा. तुम्ही इथे का आलात? तुम्हाला माहिती आहे ना लोक तुमची चेष्टा करतात. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की नाही ऐकत.
वे- वे- वेडा
दगड दगड मारता.
हो हो.
बाबा, बाबा, तुम्हाला माहिती आहे ना हे तुम्हाला वेडा म्हणतात, चेष्टा करतात. का आलात इथे? तुम्ही चला बरं.
बरं बरं, एक एक मिनिट, तुम्ही आधी कोण आहात ते तरी आम्हाला कळेल का? म्हणजे हे अचानक म- मध्येच दोघं जण आले, हे कोण आहात तुम्ही?
हे माझे बाबा आहेत.
आणि तुम्ही?
आणि मी मीरा. हे स्मशानात राहतात.
अच्छा.
आणि ह्यांची सगळीच चेष्टा करतात. मी मी म्हटलंय ना बाबा.
नाही नाही, पण पण म- मला काय म्हणायचं की हे असं का करतायत, म्हणजे काय झालंय काय नेमकं?
काही नाही.
द्रोह, गुरुद्रोह.
हं?
त्यांचं म्हणणं आहे की गुरुद्रोह झालाय त्यांच्याबरोबर.
हा.
सोम शिव, शिवाचा वार.
शिव शिवाचा वार.
बाबा, बाबा तुम्हाला सोमवार म्हणायचंय का?
सोमवार, अच्छा, हा हा.
सोमवारी काय?
सोमवारी काय?
एका वर्षात
हा.
एकावर सात, सात, सतरा, सतरा, सत- सतरा काय?
हा.
सतराला काय आहे बाबा?
सतरा सोमवार काय आहे सतराला नेमकं?
सतरा, सतरा तारीख.
सतरा काय? हा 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 हा, अच्छा, सतरा तारीख, ओके.
सतरा तारीख.
हा.
बाबा कोणती तारीख, कुठली, कोणता महिना बाबा? हा महिना सतरा फेब्रुवारी. सतरा फेब्रुवारीला काय बाबा? तुम्ही काय बोलताय, काही अर्थ लागत नाही. तुम्ही तुम्ही चला बरं.
हा.
रात्रीच्या अंधारात दहावर तीस, रात्रीच्या अंधारात दहावर तीस.
हं.
अ, स- साडे दहा, साडे दहा म्हणायचं ना बाबा?
अच्छा, रात
सोमवारी, सोमवारी सतरा फेब्रुवारी रात्री साडे दहा वाजता.
सतरा फेब्रुवारीला साडे दहा वाजता वाजता
मग का- काय आहे बाबा, साडे दहा वाजता काय आहे?
काय होणार आहे?
बाबा तुम्ही माझी काळजी नेहमीच घेत असता, तुम्हाला माहिती आहे मी तुला
हा.
जपणार आहे.
हा, अरे वा वा वा, मी तुला जपणार आहे. बरं बरं, आ, आ, बाबा थोडेसे इमोशनल झाल्यासारखे वाटतात. बरं, आपण आपण जरा थोडंसं तुमच्याबद्दल बोलूया. काय सांगाल मला तुमच्याबद्दल, कारण तुमची अजून व्यवस्थित ओळख काही आम्हाला अ, कळलेली नाहीये म्हणून.
काय ना की मी मीरा आहे आणि हे हे माझे बाबा.
हा. हा.
लहानपणीच माझी आई माझ्यापासून लांब गेली आणि त्यानंतर माझी बहीण सुद्धा माझ्यापासून लांब गेली.
हा. अच्छा.
आई बरोबर काय झालं काही माहित नाही, पण हे सगळं झाल्यानंतर बाबा स्मशानात राहायला लागले.
स्मशानात?
मला सोडून ते स्मशानात राहायला लागले आणि मग मला मला काकी काकांसोबत राहावं लागलं.
हा, अच्छा.
बरं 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 पण पण ते सतरा फेब्रुवारीला आम्ही सगळेच जण काळजी घेऊ की काय होणार आहे ते. आम्ही सगळेच जण जरा असं थोडं अलर्ट राहू त्या दिवशी आणि आम्ही पाहूत काय होतंय ते. हा हा बरोबर ना, असंच म्हणायचं ना तुम्हाला? हा हा, बापरे, बरं बरं बरं, हरकत नाही. ही ही या कुटुंबाची तर संपूर्ण कुटुंबाची ओळख झालेलीच आहे, तुम्हा सगळ्यांची ओळख झालेली आहे, तुम्हाला भेटून फार छान वाटलेलं आहे. आता मला असं वाटतं की हे जे आपले पाहुणे आलेले आहेत.
प्रणव, आमच्या फॅमिलीचं एक खूप महत्त्वाचा एक सदस्य अजून आहे.
अच्छा, आहे अजून?
त्याचं इंट्रोडक्शन झालेलं नाही आहे.
अच्छा,
गिव मी अ मिनिट, मी त्याला आणतो.
अरे बापरे, कोणतरी स्पेशल माणूस आहे वाटतं. वा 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 वा, कुटुंब छान आहे तुमचं अगदी.
आमच्या फॅमिलीचा अतिशय महत्त्वाचं फॅमिली मेंबर, ह्याचं नाव आहे बडी.
बडी,
आणि जेव्हा वेदा बडी सिट, बडी
वा वा, अच्छा बडी, अरे वा, हा ऐकतोय, बडी सीट म्हटल्याबरोबर बसलाय तो.
बडी सिट, बघ ऐकतोय ऐकतोय. हो, वेदा जेव्हा अगदी लहान होती तेव्हा आम्ही वेद मी आणि अंबिका आम्ही वेदाला एक गिफ्ट म्हणून बडीला आणलं होतं.
हा, ओ वा,
आणि आता आमच्या फॅमिलीचं अतिशय महत्व महत्त्वाचा सदस्य झालेला आहे.
अच्छा, वा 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 वा
हाय Buddy, Buddy Buddy sit, Buddy sit, Buddy sit, Buddy
वा
तो वेदाचाच ऐकेल कदाचित.
Buddy Buddy sit, Buddy.
<laughs> वा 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 वा, किती छान. मला असं वाटतं की अतिशय महत्वाचा सदस्य होता, त्याचे इंट्रोडक्शन झालेले आहे. अजून माणसं आहेत तुमच्या कुटुंबातली की आता झालेली आहेत?
दिसत राहतील तुम्हाला.
हळूहळू दिसत राहतील. वा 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 वा, खरं आहे, कुटुंब मोठा आहे पण हळूहळू काही ना कोणी ना कोणीतरी निश्चितपणानं आम्हाला भेटत राहील, दिसत राहील, बरोबर आहे की नाही? अरे आता हे कोण आले आणखी? चाफ्याचं फुल घेऊन आले. अरे बापरे,
अंबिकाबाई नेहमी द्यायचे ना तुम्हाला?
हा काय म्हणताय?
अंबिकाबाई नेहमी यांना फुल द्यायचे.
अच्छा, ओ
मी या घरकुलाचा माळी. इथे घडणाऱ्या सगळ्या घटनांचा एक मूकसाक्षीदार. मला सगळ्या गोष्टी अंबिकाबाईंनी शिकवल्या.
वा, हा
रांगोळी काढायला शिकवली. त्या घराच्या आसपास लावली असलेली सगळी झाडं मी दोघांनी मिळून लावली.
हा, वा,
आज अंबिकाबाई गेल्या आणि मी निराधार झालो.
अरे बापरे. <laughs> आ, नाही नाही, लवकरच तुम्हाला हे सगळेच जण मिळून आधार देतील, काही काळजी करू नका. आम्ही देवाच्या चरणी प्रार्थना करतो की निश्चितपणाने तुम्हाला लवकरात लवकर आधार मिळू देत, तुम्हाला समजून घेतील, अशी अशी सगळ्यांना सद्बुद्धी मिळू देत, बरोबर आहे की नाही? मला असं वाटतं हा जरा रेस्टलेस होतोय, बरोबर ना? आपण याला जरा परत एकदा त्याच्या घरी, त्याच्या त्याच्या जागेवरती घेऊन जाऊया.
त्याच्या जागी.
हा, तर.
तर आपण सगळेच जण इथे छान पद्धतीनं आपण भेटलेलो आहोत, एकमेकांबरोबर गप्पा सुद्धा झालेल्या आहेत. पुढे आमचा पाहुणचार.
हो हो, का नाही, सगळी तयारी सगळी तयारी झालेली आहे, मी मगाशीच म्हणाले.
हा वा
तर आपण झालं असेल तर
हो, मग तुम्ही व्हा पुढे, आम्ही येतोच सगळेच जण.
बरं, चालेल चालेल चालेल, हरकत नाही.
चालेल का तुम्हाला? हा चला, मग तुम्ही सगळेच जण जरा व्हा पुढे, आम्ही येतोच. मी पाच मिनिटात जरा या सगळ्यांना बाय बाय करून आलोच. हा चला.